अमरजा या नदीचा संगम झाला त्या ठिकाणाचं दर्शन मी आपणास घडवलेलं आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गाणगापूर दर्शन आपण करत आहोत. त्यानंतर औदुंबराचं जे झाड आहे हजारो वर्षापूर्वीचं, जेथे नरसिंह सरस्वती महाराज अनुष्ठान करायचे, त्या ठिकाणाचं सुद्धा दर्शन आपल्याला घडवलेलं आहे. त्यानंतर संगमेश्वर म्हणजे जिथं संगम झाला त्या ठिकाणी दत्तगुरूंच्या मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि संगमावरच अतिप्राचीन असं हे महादेवाचं मंदिर आहे. त्या मंदिरात आता आपण जाणार आहोत आणि त्या मंदिराचं सुद्धा तुम्हाला दर्शन घडवणार आहे. संगमावर हे फार प्राचीन शिव मंदिर आहे आणि या शिवमंदिराचं दर्शन गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला घडवून आणत आहे. तुम्ही पाहू शकता, फार प्राचीन मंदिर आहे. आणि या शिवमंदिराचं दर्शन गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला घडवून आणत आहे. तुम्ही पाहू शकता.